नमस्कार मित्रांनो, आपण आज NIACL the New India Assurance Company लिमिटेडची जाहिरात बघणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात पहिले हे याचं जे ऑफिस आहे हे मुंबईला आहे आणि याच्या जवळपास 170 ते 180 जागा आलेल्या आहेत. तर आपण पुढे बघूया की याचं कसं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जर्नलिस्ट आणि अकाउंटंट असे दोन रोल आहेत. टोटल 50 जागा आहेत अकाउंटसाठी आणि जर्नलिस्टसाठी 120 आहेत. जनरल मुलांसाठी ज्यांचं रिझर्वेशन नसतं त्यांच्यासाठी 71 टोटल, 50 जर्नलिस्ट, 21 अनरिझर्व अकाउंटसाठी. याच्यानंतर मित्रांनो, याचं रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार आहे ते बघणार आहोत आपण. रजिस्ट्रेशन जे सुरू होणार आहे ते 10 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. पहिली परीक्षा ही 13 ऑक्टोबरला असणार आहे आणि जी मेन्स असेल तर ती 17 नोव्हेंबरला असणार आहे. आता याच्यामध्ये बघा, अकाउंट्सवाले जे विद्यार्थी आहेत त्यांना एक तर CA केलेलं असावं किंवा अँडमध्ये ग्रॅज्युएशन तर कम्प्लीटच असावं. CA आणि ग्रॅज्युएशन 60% मार्क, किंवा मग याच्यामध्ये ऑप्शनमध्ये काय आहे की MBA केलेलं असावं फायनान्समध्ये किंवा MCom केलेलं असावं 60% मार्क्ससोबत. यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय मित्रांनो, हा गॅरंटी बॉन्ड. तर याचं म्हणणं काय आहे की तुम्ही जर कंपनीचा जो बॉन्ड आहे तो किमान 4 वर्ष तुम्हाला काम करावं लागेल. हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि जर तुम्हाला कंपनी सोडायची असेल तर damage equivalent to 1 years gross salary, म्हणजे तुम्हाला एका वर्षाच्या सॅलरीचा बॉन्ड प्लस हे जे तुमची सॅलरी आहे, हे जे तुमचं ट्रेनिंग पिरियडमध्ये तुमच्यावरती खर्च केलेले 25,000 रुपये, तर ते म्हणजे 12 लाख रुपये, 12 लाख प्लस 25,000 एवढी जवळपास तुम्हाला पैसे द्यावे लागणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर भरायचं असेल तुम्ही नक्की भरा, पण जॉईन करण्याच्या आधी एकदा जपून या सगळ्या गोष्टींचा विचार करा. याची सॅलरी किती असणार आहे? 88,000 रुपये कमीत कमी तुमच्या अकाउंटला डिपॉझिट होईल. ते जास्तच असतं, पण कमीत कमी 88,000 रुपये तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. एज रिलॅक्सेशन आपल्याला as per category SC ST 5 years, OBC 3 years आणि जे डिसेबल्ड आहेत किंवा स्पेशल कॅटेगरी पीपल आहेत त्याच्यासाठी 10 वर्ष. एक्स सर्व्हिसमॅन असाल, कमिशन ऑफिसर वगैरे, तर मग तुम्हाला 5 वर्ष मिळेल, एक्स्ट्रा मिळतील. तर ह्या सगळ्या गिवन क्रायटेरियाज आहेत. आपण सिलेबस बघूया.
तर फेज 1 जी प्रिलिमिनरी exam असणार आहे, जी की आत्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये 3 subject English, reasoning, quant, total 1 तास. याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश आणि हिंदीमध्ये हा पेपर द्यायला जमणार आहे. नक्कीच इंग्लिशला तर इंग्लिशमध्येच द्यावं लागेल. मार्क्स 30 मार्क, 35 35. त्याच्यानंतर हा जनरलिस्टसाठी आणि हे स्पेशालिस्टसाठी. हे काय आहे? हे मेन्सचा पेपर आहे की जो दुसरा पेपर नोव्हेंबरमध्ये आहे तो. त्याच्यामध्ये एक सब्जेक्ट वाढतो, तो म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, जनरल नॉलेज जे आहे ते वाढतं. हा 200 मार्कांचा पेपर आहे, तर हा 100 मार्कांचा पेपर आहे. प्रश्नही याच्यामध्ये 200 आहेत. याच्यामध्ये +1 -2.0.25 मार्क म्हणजे 1/4 असा आहे. याच्यानंतर मित्रांनो याची फी जी आहे, ॲप्लिकेशनची फी ही आपण म्हटलंच 10 तारखेपासून सुरू होणार आहे सप्टेंबरच्या 29 सप्टेंबरपर्यंत. SC ST P आणि फिजिकल हँडिकॅपसाठी 100 रुपये फी असणार आहे. आणि यांना सोडलं बाकीच्या सगळ्यांना EWS OBC जनरलसाठी 850 रुपये फी आहे. एक्झामिनेशन सेंटर हे फेज 1साठी आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले नागपूर, नांदेड, पुणे, अमरावती, संभाजीनगर, जळगाव, धुळे, चंद्रपूर, नाशिक हे सगळे आहेत. आणि याच्यामधले हे मेन्ससाठी आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त पुणे, मुंबई आणि जे पश्चिम महाराष्ट्र आहे आणि कोकण आहेत तिथंच जास्त आहेत. उर्वरित महाराष्ट्रामध्ये मेन्ससाठी तुम्हाला कुठलंही ऑप्शन भेटणार नाही आहे. आता ॲप्लिकेशनचं रजिस्ट्रेशन हे 10 तारखेला सुरू होणार आहे. त्यावेळेस आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ बनवू आणि तेव्हा पुन्हा एकदा आपण याच्यावरती बोलणार आहोत की कसं ॲप्लिकेशन भरायचं. मित्रांनो, तुमचा एक पासपोर्ट फोटो, सिग्नेचर, लेफ्ट हँडचा थंबचा ठसा आणि हे जे तुम्ही सगळं काही लिहिलेलं आहे हे सगळं नीट बघा आणि पेमेंट ऑफ फीज वगैरे हे सगळं दिलेलं आहे. तर मित्रांनो, ही एक नवीन संधी तुमच्या सगळ्यांकडे चालत आलेली आहे, नक्की याचा फायदा घ्या. 120 जागा आहेत जनरलिस्टसाठी आणि अकाउंटसाठी आहेत 50, 170 अशा टोटल जागा आहेत. Thank you.